बघा, आज अजून इथं देवपूजा आवरली नाही हिची. आजचा बाजार बी चुकवलीस. <laughs> 2 वाजले तरी देवपूजा होईना झाल्यावर.
बाजारात चुकला बघ.
चुकला तर चुकू दे आता, काय सगळं सामान हे का म्हणजे मांडलेले पूजा काढायला वेळ जाते ना पूर्ण. दसऱ्याचं घटाचं सगळं काढायचं म्हणजे सोपं आहे का हे? आता हे धुवून ठेवणारच का तसंच?
हा, ते धुवून ठेवणार की.
पाण्यात घालून ठेव तिथं, मग नंतर पाण्यात काढायचं.
ते वस्त्र ते सगळं धुवून ठेवायला लागणार आहे.
कामं करून करून तोंड बघ आपली कशी झाल्यात, थकल्यागत दिसायला लागल्यात. अगं, तुझं डोळा आज काय दिसायला? काय तर फिल्टर लावले म्हणे. आई, डोळा की.
होय की, असं का दिसायले?
फिल्टर लावल्यामुळेच दिसाले का? फिल्टर लावले ना.
तेच म्हटलं, एवढं का चमका लागलात म्हटलं.
चमका लागल्यात म्हणजे काय आता? खिडकीतनं तर उजेड येते की नाही जास्त, त्यामुळे नीट दिसत नाही क्लिअर.
उजेडच येते लय खिडकीमधनं, काय करायचं.
उद्या शुक्रवारच्या बाजारात जायला येते.
हा, आता उद्या शुक्रवारच्या बाजारात जायचं.
आता परत 5 दिवस हलवायचं नाही ना हे?
नाही, एवढी कामं पडल्यात आणि सगळं ठेवून गडबडीत बाजारात कुठं जायचं म्हटलं. उद्या बाजार आणि आहेच की शुक्रवार, दर गुरुवार जातोयच की आपण. आता हे सगळी कामं आहेत म्हटल्यावर काय करायचं?
घासून 9 दिवसाचे देव घाण पण झालेले असतात स्वच्छ ठेवून. देव कधी घाण होत नाही, घाण म्हणजे माती हेच की आपलं काळपट होतात ना ते. आणि म्हणतील देवाला घाण म्हणालात काय, आणि घाण म्हणजे ठेवलेलं जागी.
बारीक धूळ तेन पडते ना. आता 9 दिवस देव उचललं नव्हतं म्हटल्यावर.
त्यामुळंच.
आता घासून स्वच्छ ठेवायचं आता.
आता जास्त काय ठेवलं नाहीस ना खाली सामान तिथं?
नाही.
एक्स्ट्रा असं संपलेलं अगरबत्तीचं म्हण, उदचं असलं काय?
नाही, तसं काही नाही ठेवलं आता, काढले की सगळं.
सण बिन वार आलं म्हणजे, सणवार आलं म्हणजे टायमिंग कळत नाही बघ कसं.
कळत नाही.
म्हणजे उठल्यापासून दुपारी 3-4 वाजले तरी कामं संपन्न झाल्यात.
त्यात नाणं सुपारी होतं ना त्या कलश मध्ये, ते कुठे ठेवलीस?
तू कुठे ठेवलीस मग ते? त्यातच ठेवलेली की मी.
मोठ्या तांब्यातलं पाणी तू ओतलीस ना खाली.
होय, वतलेलं पण त्यातच होतं. मी ह्याच आणून ठेवलेले की इथे कट्ट्यावरच. कशात अडकवलीस ती?
नाही, इथे एक घातले मी आता.
काय घातलीस? सुपारी काय नाणं घातलेस ना?
नाणं आणि सुपारी ठेवले की.
कुठलं घातलेस तर ते तुला लक्षात नाही काय? तांब्यातलं का इथलंच घेतलंस कुठलं? कारण मी तिथं तांब्यातलं, हा मग मला माहित नाही.
नाही, तांब्यातलं काढलं होतं मी, त्या गडूमधलं काढलं होतं मी.
मी तांब्यातलं तर हायच आणलं होतं बघ. तूच घातलीस की तांब्यात तिथं आता पाणी मी घातलं तिथं, ते आतमध्ये बघितलं सुपारी नाणं होतं, हाय असं आणून इथं ठेवलं होतं मी.
हम्म. नाही काढले मी, विचारले.
मग तू वतलीस का काय पाणी?
नाही नाही, ते घासता नाही निघतेच की, येतेच की हातात.
तर बेसिन हातात येते पण ठेवलीस कुठं म्हणा लागलोय.
बेसिन मध्ये नाही ना.
दोन पाहिजे ना.
हे कशाच हे जे निघलंय वाटतं बाई कशाच तरी, हे ड्रॉवरच आहे का नाही?
अगं तू गडू मधलं काढले म्हणाल्यास, मग तांब्यातलं कुठे गेलं? दोन पाहिजे ना.
गडू मधलं मी काढले, गडू मधलं पाणी मी ओतलं ना.
मग तांब्यातलं मी काढलेलं नाहीये. तांब्यात हाय असं ठेवून नाही तिथे ठेवलं होतं कट्ट्यावर.
हा होतं त्यात, ते विचारलं मी तुला म्हणून.
होतं ना, मग कुठे ठेवलीस ते?
हम्म. ठेवले की आता इथं सगळं सामान इथंच आणलं ना मी काढून ते. गडू धुताना आता कलश धुतलं ना त्यावेळी आपल्याला त्या देवीला एक जायचं राहिले बाबा, कधी जायचं होते काय माहिती.
आज जाऊया म्हणाल तिथे की. आज दुपारनंतर जाऊया म्हणली. आत्ता जाऊन तिथं राहायला लागते ना, तसं कसं येऊ शकत नाही मग आपण परत. आदल्या दिवशी जायला लागते म्हटली तर पायऱ्या लय आहेत म्हणाले की झोप तिथंच राहून झोपून सकाळ जायला लागते म्हणा.
हम्म. सोमवारी मंगळवारी जर गेलं तर, सोमवारी गेलं तर येतात है का नाही?
हा तसंच जायला पाहिजे आता, कारण आज बाजार आणि हे म्हणून बसलो, आज हेच झाले की टायमिंग, अजून कामं संपणार त्यांनी.
होय. आज उद्या होत नाही सोड. काम करूया सोमवारी का नाही सरळ वाटल्यास का नाही हे दादाला पण मंगळवारी सुट्टी घे म्हणायचं वाटल्यास येतेला देतील की सुट्टी त्यांना, येणार असली तर त्यांनी पण.
हम्म.
बघू आता ते येणार. सोमवार जायचं, मंगळवारी दर्शन ते घेऊन येता येत आहे नाही.
हम्म. इकडे बघ जरा फोटो काढतोय. हम्म. आज दुपारनंतर जाऊया म्हणले, पण ते काय होत झालं नाही, आता जायचं होत नाही तसं गडबडीत. उद्या शुक्रवार आहे ना, म्हणून म्हणाल ते. तीन वेळा फिक्स करून करून कॅन्सल झाले आपलं. मुद्दाम थोडी नाही कॅन्सल केली हे सगळं ह्याच्यामुळेच की पाऊस तर किती येत होता मध्ये.
होय,
घट बसवल्यापासून पाऊस सुरू होता, मग जायचं कसं जमणार आहे?
कुठंच जायचं चाललंय.
तरी नशीब ते लास्ट 30 तारखेला तेव्हा पाऊस नव्हता, तिथे तर जाता आलं देवीला.
ती फुलं ओरिजिनल आहेत का? फ्रीज मधून आणलेस ना ती फुलं दोन्ही?
होय.
ठेवायचंय का
तिथे घातली की आता ठेवायचं आहे. आता ते अंदाज तोरण एक करून घालतो ना इथं देवीला, मंदिरला.
तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघ इकडं, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.